श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रानुसार फेब्रुवारी महिन्यात पाच राशींना विशेष लक्ष आणि सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. त्यांच्यावर संकट येण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रात काय म्हटले ते जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस नववर्षातील जानेवारी महिना हा काही राशींसाठी अत्यंत भाग्यशाली आणि नशिबाचे चक्र फिरवणारा महिना सांगण्यात आला होता. मात्र या वर्षातील दुसरा फेब्रुवारी महिना अनेक राशींसाठी आव्हानात्मक असू शकतो असंही सांगण्यात आलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार फेब्रुवारी महिन्यात ग्रहांची स्थिती आणि त्यांच्या हालचालीमुळे काही राशीवर संकटाचे ढग दाटून येऊ शकतात. त्यामुळे काही राशींना या महिन्यात विशेष लक्ष आणि सावधगिरी बाळगण्याची गरज आहे, कारण त्यांना वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात अडचणी येऊ शकतात, जसे की पैसा किंवा कुटुंबाशी संबंधित समस्या. मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ त्यांच्यासाठी महत्त्वाचा असेल. अशा स्थितीत या राशीच्या लोकांना सावध राहून आपल्या योजना योग्य दिशेने पुढे न्याव्या लागतील. जाणून घेऊया त्या पाच राशी ज्यांच्यावर फेब्रुवारीमध्ये संकट येण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जाण्याची शक्यता. वृषभ राशीच्या लोकांनी फेब्रुवारी महिन्यात किरकोळ आजार किंवा शारीरिक थकवा यासारख्या आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. याशिवाय कुटुंबात काही ना काही कारणावरून मतभेद किंवा वाद होऊ शकतात, ज्यामुळे घरातील वातावरण तणावपूर्ण बनू शकते. पैशाच्या बाबतीतही सावधगिरी बाळगा, कारण खर्च वाढू शकतो आणि बचत कमी होऊ शकते. आर्थिक बाबतीत कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. दुसरी रास आहे ती मिथुन राशी. जोडीदारांशी मतभेद आणि मानसिक तणाव असू शकतो. मिथुन राशीच्या लोकांना फेब्रुवारी महिन्यात नात्यात काही अडचणी येऊ शकतात. तुमच्या जोडीदारांशी मतभेद आणि मानसिक तणाव असू शकतो. यावेळी रागावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे, कारण घाईघाईने घेतलेले निर्णय नात्यात दुरावा निर्माण करू शकतात. परस्पर समंजसपणा आणि संवादातून समस्या सोडवता येतात हे लक्षात ठेवा. पुढची रास आहे कन्या रास. आपल्याला आत्मविश्वासाची कमतरता जाणवू शकते. कन्या राशीच्या लोकांना प्रवासात काही अडचणींना सामना करावा लागू शकतो, जसे की प्रवासात विलंब, रहदारी समस्या किंवा इतर कोणतेही अडथळे. याशिवाय व्यवसायात व्यत्यय येऊ शकतो, ज्यामुळे मानसिक चिंता निर्माण होऊ शकते. तुम्हाला आत्मविश्वासाची कमतरता जाणवू शकते, परंतु शांततेने आणि संयमाने तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. कालांतराने परिस्थिती सुधारू शकते. धनुरास.
खर्चात अचानक वाढ होऊ शकते. धनुराशीच्या लोकांना फेब्रुवारीमध्ये आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. जास्त कामाचा ताण आणि मानसिक तणावामुळे आजार होऊ शकतात. याशिवाय खर्चात अकाली वाढ होऊ शकते आणि निधीच्या कमतरतेची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल आणि योग्य नियोजन करावे लागेल, जेणेकरून आर्थिक समस्या टाळता येतील. पुढची आणि पाचवी रास आहे ती मकर रास. आपल्या कौटुंबिक जीवनात समस्या येऊ शकतात. मकर राशीच्या लोकांना फेब्रुवारी महिन्यात मानसिक तणावाचा सामना करावा लागू शकतो. विशेषतः कामातील अडथळ्यामुळे कौटुंबिक जीवनातही काही समस्या येऊ शकतात, ज्यामुळे मन अस्वस्थ राहू शकते. यावेळी कोणत्याही महत्त्वाच्या निर्णयाची घाई टाळा आणि विचारपूर्वक पावले उचला. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊनच समस्या सुटू शकतात. अशा तऱ्हेने या पाच राशींनी फेब्रुवारी महिन्यात योग्य ती काळजी व खबरदारी घेणे आवश्यक आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.